गेल्या दीड वर्षापासून पाटबंधारा खात्यातल्या विविध विविध डिपार्टमेंटला जाऊन त्यांचा भ्रष्टाचार आणायचा चा चालू आहे या भ्रष्टाचारामध्ये आम्हाला परंतु करोड रुपयाचा पैसा जो आहे शासनाचा जनतेचा हा लुटायला फक्त पालकमंत्री साहेब कामगार मंत्री साहेबांनी साहे त्यांना मदत केलेली आहे त्याच्याच तालुक्यातले दोनशे ते अडीचशे कर्मचारी जे आहेत हे त्यांच्या पगारापासून मैशा योजनेचे वंचित राहिले हे आपण कित्येक दिवस झालं बघतोय त्याच धर्तीवर इरिगेशन डिपार्टमेंटचा एक नवीन मोठा घोटाळा घोटाळा म्हणजे असा तसा नाही मोठा स्कॅम तो म्हणजे कुठला इरिगेशन डिपार्टमेंटच्या जे आपण बघतोय की महिषा योजना आणि ताकारी योजनेचं जे लँड अक्वायर केले त्याचे पैसे तर शासनाने अजून शेतकऱ्यांना दिलेलेच नाही त्याच्या तक्रारी अजून आहेत त्यांनी पेंडिंग आहेत अजून परंतु मला एक सर्व माझ्या शेतकरी बांधवांना एक विनंती आहे की तुम्ही मूल्यांकन शुल्क म्हणजे जे स्टॅम्प ड्युटी त्यावेळी भरली काही लोकांना भरायला लावली नाही कारण त्यांनी माहिती घेतली असेल मी ज्यावेळी वरिष्ठ अधिकाऱ्यांना एक विचारलं की अकवार तर शासन करणार आहे पैसे शासन द्यायला पाहिजे त्यावेळी काही अधिकाऱ्यांनी सा सांगितली मूल्यांकन शुल्क जे आहे ती शेतकऱ्यांनी भरायची असते शॉकिंग होतं हे माझ्यासाठी हा जी आर आहे मी साहेबांना ज्यावेळी जी आर दाखवला या जी आर मी त्यांना सांगितलं की साहेब बघा पारदेशिक विभागाने पधीकरणे महामंडळाची खरेदीसाठी मूल्यांकन शुल्क व नोंदी फी पूर्णपणे दुय्यम कार्यालयाकडे जमा करावी म्हणजेच काय पाटबंधारा खात्यान हे सगळ्या स्टॅम्प ड्युटी भरायचे आहेत शेतकऱ्यांना आमच्या शेतकऱ्या बांधवांना चार सुद्धा त्यांनी पाठवून घरी पाठवायचं तर हे बघता कित्येकशे लोकांच्या जमिनी अक्वायर केले त्याचे स्टॅम्प ड्युटी काही लोकांचे भरले गेलेले आहेत म्हणजे शासनाने काही भरले परंतु बहुतांशी जे लोक आहेत त्यांच्याकडून त्यावेळी आकारले आणि मला एक विनंती सर्व शेतकरी बांधवांना एकच आहे जर तुमचे भडले असतील मला संपर्क साधा शासनाकडून ते पैसे तुम्हाला हे परत मिळणार हेच मी तुम्हाला सांगतो